आज आपण बनवणार आहे ड्रायफ्रूट लाडू. त्यासाठी खजूर घेतलेत मी, खोबरं घेतलंय, दोन वाटे खोबरं आहे ना किसून घेतलंय बघा. मखाणा घेतलाय एक वाटी, इकडे काळे मनुके घेतले अर्धी वाटी, अर्धी वाटी लालवाले मनुके असतात ना दुसरे ते घेतले, बदाम घेतले अर्धी वाटी, बघा, काजू घेतलेत अर्धी वाटी, पिस्ता घेतलाय अर्धी वाटीला थोडं कमी आहे, आठ नऊ अंजीर घेतलेत मी, सहा सात, जास्त नाही टाकणार आहे. आता हे आहे ना आपण आहे ना बारीक करून घेणार आहे, काजू, अंजीर, परत बदाम हे ना बारीक करून घेणार आहे. आपण आहे ना सगळं बारीक करून घेतलंय, काजू बदाम हे सगळं आहे ना बारीक करून घेतलंय. गॅस चालू केलाय, गॅसवर ठेवूया कढई. कढई आपली गरम होते, म्हणजे टाकूया तूप. हे घरगुती तूप आहे, मी घरी बनवलेलं आहे. भाजून घेऊया आपण. काजू आहे, काजू, पिस्ता आणि आहे ना बदाम आपण तुपामध्ये भाजून घेणार आहे. कढई पण आपली गरम झाली. दोन खसखस तीन चमचे बघा, हे भाजले काढून घेऊया. परत टाकला एक चमचा तूप. हे मनुके, हे काळे मनुके हे पण भाजून घेऊया. ह्याच्यामध्येच टाकूया आपण अंजीर. अंजीर मी कापून घेतले.
हे पण काढून घेऊया आपण. तर भाजून घेऊया आपण मखाणा. मखाणा मिक्सरमध्ये बारीक करणार आहे मी, पहिला भाजून घेते. मखाणा पण आपला भाजलाय, काढून घेऊया. एक चमचा आहे ना हे टाक, खूप खोबरं भाजूया. मखाणा आपला गार होतोय, खोबरं पण आपलं भाजलंय, काढून घेऊया. दोन चमचे तूप टाकलंय. तूप आपला हे हे होत आहे, वितळतंय. वल्ली खारीक आहे, चांगलं आपण हे करून गरम करून घेणार आहे. आपण हे पण बारीक करून घेतलंय मखाना, ते पण टाकूया. टाकूया खसखस, म्हणजे आपले खजूर संग खसखस खसखस पण भाजून निघाल. आता हे आपण आहे ना काढून घेणार आहे आणि हे सगळं याच्यामध्ये मिक्स करणार आहे. सगळं काढून घेऊया. आता हे आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित, म्हणजे आपल्याला लाडू बांधायला जमेल. चांगलं मिक्स करून झालंय, ते आपण लाडू बांधूया. सहज बांधता येतात लाडू, मोठे नाही बांधणार. खोबरं, काजू, बदाम, पिस्ता, अंजीर सगळं टाकलंय, पौष्टिक पदार्थ. छान झालेत ना. असेच अजून एक दाखवते.
असेच आपण आहे ना आता सगळे बनवून घेणार आहे. झाले आपले ड्रायफ्रूट लाडू तयार. हे बघा, तोडून दाखवते. छान झालेत ना? बनवून बघा, खाऊन सांगा.